तालुका कृषी कार्यालयात योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांची एकच गर्दी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा परिसरात राज्य पुरस्कृत कापूस व सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत उपविभागीय कृषी अधिकारी तानाजी खर्डे व तालुका कृषी अधिकारी काशीराम वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा तालुक्यातील शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी कार्यालय शहादा येथे दिनांक आठ ऑगस्टपासून वाटप सुरू आहे. त्याकरिता शेतकरीकडून आधार कार्ड, सात बारा, संमतीपत्र जमा करून त्यांना एक एकरपर्यंत क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना नॅनो डॅप पाचशे मिली एक व नॅनो युवरिया पाचशे मिली दोन एकरपेक्षा जास्त क्षेत्रावरील शेतकऱ्यांना याचा दुप्पट लाभ दिला जात आहे. सदरील योजनेचा लाभ देण्यासाठी सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कर्मचारी व सर्व कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक तसेच सर्व मंडळ कृषी अधिकारी यांच्या देखरेखीखाली योजनेचा लाभ दिला जात आहे. शहादा तालुका कृषी कार्यालयात सोयाबीनसाठी दोन हजार ऐंशी तर कापूससाठी दोन आजपर्यंत ऐंशी टक्के वाटप झाली असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी यांनी दिली. सदरील योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुक्यातील महिला व पुरुष शेतकऱ्यांनी तालुका कृषी कार्यालय शहादा येथे अलोट गर्दी केली असून शेतकऱ्यांच्या रस्त्यापर्यंत रांगा लागल्या असून याठिकाणी वाहनाची वर्दळ असल्यामुळे कुठलाही प्रकारचा अपघात होऊ नये याकरिता शहादा वाहतूक पोलीस या ठिकाणी लक्ष ठेवून आहे.
मी तालुका कृषी अधिकारी काशीराम वसावे. आमच्याकडे या चालू वर्षात राज्य पुरस्कृत सोयाबीन, कापूस व इतर तेलबिया उत्पादकता वाढ मूल्य साखळी विशेष कृती योजनेअंतर्गत ही योजना आहेत. तर या योजनेअंतर्गत खरीप हंगामात ज्या शेतकऱ्यांनी कापूस, सोयाबीन लागवड केलेली आहे त्या शेतकऱ्यांची उत्पादकता वाढावी म्हणून आम्ही आमच्याकडे उपलब्ध असलेल्या साठ्याप्रमाणे nano urea, nano D A P एका एकरला प्रति एक bottle nano urea, nano D A P वाटप करतो आहे, कारण त्याची विशेष उत्पादकता वाढावी हा आमचा मुख्य उद्देश आहे.
तर आता आम्ही आम्हाला आलेले टोटल कापूस आणि सोयाबीन बावीस हजार पाचशे ऐंशी नग आमच्याकडे उपलब्ध होत आहे. तर आम्ही गुरुवारपासून याने आठ ऑगस्ट पासून आम्ही वाटप करतो आहे. तर आतापर्यंत ऐंशी टक्के वाटप झालेले आहेत. आमच्या स्टाफ मार्फत जवळपास प्रत्येक दिवशी आम्ही सोळा कृषी सहाय्यक वाटपचं काम करत आहे, कृषी पर्यवेक्षक पर्यवेक्षणाचं काम करत आहेत आणि जरी गर्दी असली तरी आम्ही सुरळीत त्याचं हे करून वाटप करतो आहेत. तर जोपर्यंत हा साठा आमच्याकडे शिल्लक आहे तोपर्यंत ही वाटपाचा कार्यक्रम चालू राहणार आहे.